vinay kore यांचं नाव पुढे येण्यात hatkanagale लोकसभा मतदारसंघातील बेरजेचा राजकारणाचाही भाग आहे. ते स्वतः panhala shahuwadi चे आमदार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये vinay kore यांनी भाजपला पाठिंबा दिला होता. वारणा खोऱ्यामध्ये वारणा उद्योग समूहाच्या माध्यमातून सहकाराचं जाळं तयार केलं आहे. राजाराम कारखान्याची परतफेड म्हणून mahadik गटाकडून त्यांना मदत होऊ शकते. mahadik गटाची hatkanagale आणि शिराळामध्येही ताकद आहे. हातकणंगलेत विद्यमान चार आमदार महायुतीमधील असल्यानेही सुद्धा फरक पडू शकतो. इतकंच नव्हे तर माने यांनी vinay kore यांची सुद्धा नाराजी ओढवून घेतली आहे. त्यामुळे मतदारसंघातील आडाखा पाहता धैर्यशील माने सध्या अडचणीत असल्याचे बोलले जात आहे. दुसरीकडे धैर्यशील माने यांना बंडखोरीचा दणका देण्यासाठी शिवसेना ठाकरे गट ही जागा आपल्याकडे ठेवून उमेदवार न देता राजू शेट्टी यांचा मार्ग प्रशस्त करून देईल, अशी चर्चा आहे. बदल्यात शेट्टी यांची मदत विधानसभेला घेतली जाऊ शकते. त्यामुळे लोकसभा मतदारसंघांमध्ये ऐनवेळी शेट्टी यांच्या विरोधात उमेदवार बदलल्यास राजकीय गणिते बदलण्याची शक्यता आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.